Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत पहाटेच्या पावणे चार आणि तसं तर मी साडेतीनला उठले होते, पण दहा पंधरा मिनटं फ्रेश वगैरे होण्यामध्ये गेले, ब्रश वगैरे करण्यामध्ये. त्यानंतर मी इथे आले होते किचनमध्ये आणि मी नुकतंच भाजीची तयारी सुरू केली होती. पण त्यानंतर बाहेरून ना बाल्कनीतून खूप सुंदर असा सुगंध येत होता मोगऱ्याचा फुलाचा. त्यामुळं ना मी अर्धवट म्हणजे भाजीची तयारी केली आणि त्यानंतर इथे बाल्कनीमध्ये आले. साडेतीन पावणे चारच्या सुमारास एकदम शांतता होती बाहेर आणि फक्त तो काजव्यांचा आवाज येत होता आणि त्यातून अधूनमधून हा मोगऱ्याच्या फुलाचा सुगंध येत होता. त्यामुळं ना खूप छान असं वातावरण झालेलं होतं इथलं. आणि इथे ना या रोपाला दोन ते तीन छोट्या छोट्या कळ्या आल्या होत्या आणि एकच असं सुंदर फूल झालं होतं. आणि मोगऱ्याचा तर सुगंध तुम्हाला माहितीच आहे किती सुंदर असतो ते. आणि पहाटे साडेतीनला उठून डबा करायचा असेल ना तेव्हा मग केस वगैरे विचारण्यामध्ये मी जास्ती टाईम वगैरे घालवत नाही आणि त्यामुळं थोडासा अवतार इथे खराब दिसतोय, तर थोडंसं दुर्लक्ष करा.
ए छकुल, छकुल जरा अगरबत्ती तर लावत मच्छरची. हो, खिडकीतून मच्छर येतोय, वैभवला चावल ग.
आणि ते अनुष्काला अचानक जाग आली होती, त्यामुळं मी तिला सांगितलं की मच्छरची अगरबत्ती लाव, नाहीतर मी स्वतःलाच उठावं लागलं असतं मला. पण अनुष्का उठली होती म्हणून तिला सांगितलं मच्छरची अगरबत्ती लाव, कारण की ना आमच्या इथे थोड्याशा अंतरावरती नदी आहे आणि त्या नदीमुळं ना थोडंफार मच्छर येतं. आणि असं पहाटं पहाटं दरवाजा उघडला ना बाल्कनीचा तर थंडगार हवा येते, एकदम फ्रेश हवा येते, पण सोबत छोटं छोटं मच्छर पण येतं, त्यामुळं ना मच्छरची अगरबत्ती लावावीच लागते इथे. आणि दुसरी गोष्ट अशी की मी जे आता छकुल म्हणून आवाज दिला ना तर ते अनुष्कालाच आम्ही घरामध्ये ना लाडाने छकुल असं बोलतो, कारण की जेव्हा ती लहान होती ना तेव्हापासूनच आम्ही तिला छकुल छकुल असं बोलतो. अनुष्का वगैरे जास्ती कोणी बोलत नाही, तर लाडाचं नाव तिचं छकुल आहे. तर आता इथे भाजीची वगैरे सगळी तयारी झाली. त्यानंतर मी चपात्याचं पीठ पण मळून घेतलं आणि आता पटापट भाजीला फोडणी देते, एका साईडला ठेवते कढई आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला तवा ठेवून पटापट चपात्या करून घेते.
आपण एक गृहिणी आहोत, त्यामुळे ना आपल्याला ही आपली रोजची कामं माहितीच असतात आणि ही कामं पटापट कशा प्रकारे करायची ही आपल्याला आयडिया असतेच. त्यामुळं ना थोडंसं आयडियाने काम केलं तर मग आपली कामं पटापट होतात आणि आपण कामातून लवकर फ्री होतो, हे तर आपल्याला माहितीच आहे. पण त्याचबरोबर ना आपण हे आपल्या रोजच्या कामाची एक रुटीन सेट करणं ना खूप महत्त्वाचं आहे. कारण की ना जर आपण एखादी रुटीन सेट केली ना तर आपली कामं जी आहेत ती वेळेवरती आणि व्यवस्थित होतात. उदाहरणार्थ जसं मी माझ्या कामाचं रुटीन सेट केलं आहे, म्हणजे साडेतीनला उठून साहेबांना डबा वगैरे बनवून देते, त्यानंतर बाकीचा सगळा स्वयंपाक वगैरे उ उरकते आणि त्यानंतर लगेच मी क्लिनिंगच्या कामाला वगैरे सुरुवात करते. जेणेकरून ना माझी जी कामं आहेत ना घरातली सगळी, म्हणजे स्वय स्वयंपाकापासून ते पूर्ण क्लिनिंगची जी कामं आहेत ते जास्तीत जास्त साडेआठ ते पावणे नऊ वाजेपर्यंत पूर्ण होतात. आणि त्यानंतर मात्र मग थोड्या वेळ जर आराम केला तर करायचा, नाहीतर जर मी माझ्या कामाचं जर रुटीनच सेट नाही केलं ना मग त्या का साडेतीनला उठूनसुद्धा काही फायदा नाही. कारण की छोटे छोटेच ही कामं असतात घरातली, पण ह्याच कामाला अख्खा दिवस जातो. जर थोडासा आळस घेऊन बसलं की नंतर न करेन, जाऊ दे, असू दे, नंतर करेन, असं जर मी विचार करत राहिले ना मग साडेतीनला उठूनसुद्धा काहीच फायदा नाही. शेवटी मग माझ्या कामाला बारा एक वाजणारच, मी जर आळस घेऊन बसत राहिली तर. त्यामुळं ना मी एक रुटीन सेट केलं आहे की बाबा माझे काम जे आहे सकाळचं क्लिनिंगचं, स्वयंपाक, सगळं सगळं ते साडेआठ ते पावणे नऊपर्यंत झालंच पाहिजे, याचा मी प्रयत्न करत असते. कारण की आपण जरी गृहिणी असलो ना तरीसुद्धा पूर्ण दिवस आपला कामातच, म्हणजे फक्त धुणं भांडी आणि स्वयंपाक याच्यामध्येच घालवायचा, हे कुठंतरी मला चुकीचं वाटतं. त्यामुळं ना हे जे कामं आहेत ना ही एका वेळेमध्ये, निश्चित वेळेमध्ये पूर्ण झाली पाहिजे आणि त्यानंतरचा जो वेळ असतो ना ते आपले छंद जोपासण्यासाठी असतो. त्यामुळंच मी नऊ वाजेपर्यंत जास्तीत जास्त माझी सगळी कामं झाली की मग मी बाकीचा पुढचा जो वेळ आहे तो यूट्यूबची व्हिडिओ वगैरे बनवण्यामध्ये, एडिटिंग वगैरे करण्यामध्ये आणि त्यानंतर बारा ते एक वाजेपर्यंत व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये मला हा टाईम पुरेसा पडतो. त्यामुळं ना मी एक रुटीन सेट केलं आहे, नऊ वाजेपर्यंत घरातलं काम करायचं आणि त्यानंतर यूट्यूबचं काम करायचं. कारण की जरी एखादी गृहिणी जरी असलो आपण, जास्ती शाळा पण नाही शिकली तरीसुद्धा आपण काही ना काहीतरी आपल्याकडे जे आहे, जेवढं आहे तेवढ्यातूनच आपण काय स्वतःसाठी करू शकतो हे आपण ठरवावं लागतं. आणि तसंच पुढचा जो वेळ आहे ना तो आपल्या आरोग्यासाठी सुद्धा म्हणजे घालवता येईल आपल्याला.
त्यामुळं थोडंसं कामं पटापट आवरायची. आणि आता ना पस्तीसशे क्रॉस झाल्याच्यानंतर मला हे जॉईंट पेनचं वगैरे ना प्रॉब्लेम सुरू झाले होते. त्यानंतर मग मला एकाने सजेस्ट केलं की योगा वगैरे कर आणि त्यामुळं जॉईंट पेन जे आहे ते कमी होईल. त्यामुळं ना मग मी योगा वगैरे स्टार्ट केला आणि योगा वगैरे स्टार्ट केल्यापासून ना थोडंसं जॉईंट पेन कमी झालं आहे. आणि त्यानंतर हा वजन वाढण्याचा पण प्रॉब्लेम होता माझ्यामध्ये, तर तोसुद्धा थोडासा नॉर्मल झाला आहे. कारण की ना शरीराची हालचाल जेव्हा आपण करतो ना तेव्हाच शरीर जे आहे ते व्यवस्थित राहतं, नाहीतर फक्त खायचं, बसायचं, धुणं भांडे करायची आणि संपला मग विषय, असं जर केलं ना तर मग काहीच फायदा नाही. मग नंतर उतार वयामध्ये ना खूप त्रास व्हायला चालू होतो आणि त्याच्या जबाबदार पूर्णपणे आपणच असतो. तर आता इथे ना मी थोडंसं योगा वगैरे केला. त्यानंतर अनुष्का उठली होती आणि ती बोलली की चला आपण थोडंसं बाहेर फ्रेश हवेमध्ये राऊंड मारून येऊ. तर आता तिला जाग पण आली होती, त्यामुळं मग आम्ही दोघी मायलेकी निघालो गार्डनमध्ये थोडंसं जाऊन फेऱ्या वगैरे मारून येणार. आणि वैभवला उठवण्याचा प्रयत्न केला होता पण वैभव काही उठला नाही आणि साडेपाच वाजल्या होत्या, त्यामुळं जाऊ दे बोललं. वैभवला सहा सव्वा सहापर्यंत उठवलं तर त्याची तयारी पूर्ण होईल. आणि अनुष्कानी आणि मी दोघींनी ठरवलं होतं आजपासूनच की बाहेर गार्डनमध्ये दहा राऊंड मारायचे आणि त्यानंतर घरी वापस यायचं असं ठरवलं होतं आम्ही. त्यानंतर बाहेर आलो तर बघतो तर गार्डनमध्ये थोडासा अंधार होता, त्यामुळं मग मी गार्डनमध्ये नको बोलली. आणि जो आमचा गेटपर्यंतचा जो पॅसेज आहे ना तिथपर्यंत आम्ही ये जा ये जा असं करून आम्ही दहा राऊंड पूर्ण करायचं ठरवलं. तर इथे दोन तीन राऊंड झाले होते, तेवढ्यातच आमचे शेजारचे दोन भाभी होत्या, त्या पण इथे आल्या होत्या वॉक करण्यासाठी. तर आम्ही त्यांच्यासोबतच नंतर वॉक करण्यासाठी निघालो आणि आम्ही ठरवलं की नदीपर्यंत जायचं आणि त्यातून तिथून मग पुन्हा युटर्न करायचा. आणि त्यानंतर नदीपर्यंत गेलो, रिटर्न युटर्न केलं आणि त्यानंतर गार्डनमध्ये आले, थोड्या वेळ बसले झोक्यावरती. आणि अनुष्का आता सध्यासुद्धा झोक्यावरतीच बसलेली आहे गार्डनमध्ये. आणि मी मात्र घरी निघून आले कारण वैभवची शाळा होती आणि ते त्याला उठवायचं होतं, त्याची तयारी करायची होती.
चल चल बाबा शाळेत जायचं ना, उठ उठ. वैभव, ए वैभव, सहा वाजून गेले, उठ लवकर.
आणि त्यानंतर मग वैभवला उठवलं, त्याची आंघोळ, त्याची तयारी वगैरे करायला मदत केली आणि त्यानंतर त्याला डब्बा वगैरे दिला, नाश्ता वगैरे दिला. आणि त्यानंतर तो नाश्ता करत होता तोपर्यंत मी इथे आली आहे बेडरूममध्ये. आणि बेडरूमवरती जो पलंगावरती जे काही पसारा केला होता तो सगळा पसारा आता मी आवरून घेते, कारण की सगळा हा अशा प्रकारचा जो पसारा असतो बेडवरचा किंवा काही टेबलवरचा जो पसारा असतो तो अगोदर आवरल्याशिवाय ना मी म्हणजे लादी वगैरे पुसून घेत नाही. कारण की आपण जर अगोदर लादी पुसून घेतली की तर त्यानंतर मग असं जर पलंगावरती पसारा असेल, काही कचरा वगैरे असेल किंवा टेबलवरती काही कचरा असेल तर तो पुन्हा खाली पडतो आणि त्याच्यामुळे पुन्हा आपली लादी जी आहे ती घाण होते. त्यामुळं अगोदर असं डस्टिंगची कामं आणि पलंग वगैरे सेट करायची कामं वगैरे करून घेते अगोदर आणि त्यानंतर मग फायनली मग लास्टला लादी पुसून घेते मी, जेणेकरून माझी मग बाकीची कामं वाढत नाहीत. आणि आपण प्रत्येक गृहिणी वेगवेगळ्या स्वभावाच्या असतो, प्रत्येकांचं घरांची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येकांचं घरातलं काम वेगवेगळं असतं. तर कोणाच्या घरात जास्ती काम असतं, कोणाच्या घरात कमी काम असतं, कोणाच्या घरामध्ये म्हणजे मदतीसाठी माणसं असतात, तर कोणाच्या घरी मदतीसाठी कोणीच नसतं. म्हणजे प्रत्येकांचं वेगवेगळं रुटीन असतं. पण एक मात्र प्रत्येकीचा विचार असतो आणि प्रत्येकीला वाटत असतं की माझं घर जे आहे ते स्वच्छ असावं, सुंदर असावं, माझं घर कधीच घाण होऊ नये आणि जो कोणीही माझ्या घरी कधीही आला पाहुणा वगैरे तर त्या पाहुण्याने माझ्या घराचं कौतुक केलं पाहिजे, आपलं घर प्रत्येक पाहुण्यांच्या पुढे स्वच्छ आणि सुंदर दिसावं, हे सगळ्यां सगळ्या लेडीजला तसंच वाटत असतं. पण जेव्हा काम करण्याची वेळ येते ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की छे छे हे एवढा जर पसारा काढला तर याचा याच्यातच माझा अख्खा दिवस जाईल, त्यामुळं ना ते पसारा काढायचं ते उद्या बघू, आज नको, आज भरपूर काम आहे. असं म्हणजे आपल्याला जेव्हा काम करायची वेळ येते तेव्हा असा बहाणा आपल्या मनामध्ये कुठेतरी येतो आणि थोडासा आळस आपण मनामध्ये घेतो आणि ते काम जे आहे ते तसंच राहून जातं. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपल्या घरामध्ये म्हणजे घाणेरडेपणा होण्यासाठी सुरुवात होते आणि जसं जसं आपण त्या कामाला टाळाटाळ करतो तसं तसं अजूनच जास्ती घाणेरडेपणा तयार होतो. आणि एक दिवस असा येतो की आपल्याला म्हणजे डोक्यामध्ये एवढं टेन्शन येतं की माझं घर एवढं घाण झालं आहे आणि मी एकटी नाही हँडल करू शकत, मी एवढं पसारा एकटी नाही आवरू शकत, असं म्हणजे टेन्शन येतं डोक्याला. त्यामुळं ना हे रोजच्या रुटीनमध्ये ना जी क्लिनिंगची रुटीन असते त्याच्यामध्ये जर आपण एखादं छोटंसं काम एक्स्ट्राचं केलं तर मग आपल्या डोक्यावरती ना असं जास्ती एकदम ओझं कधीच होत नाही आणि डीप क्लिनिंगची वगैरे पण जास्ती वेळ कधी येत नाही. त्यामुळं ना रोजच्या रुटीनमध्ये छोटंसं का होईना पण एखादं काम एक्स्ट्रा करा आणि आपल्या घराला होता होईल तेवढं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण की घरामध्ये माणसं असतात, मुलं असतात आणि रो घर रोज जरी आपण स्वच्छ केलं ना तरीसुद्धा रोजच्या रोज घर घाण होणार म्हणजे होणारच. कारण आपण आता तुम्ही एक उदाहरणच बघा की आपण जेव्हा आपण कि किचन एकदम क्लीन करतो, एकदम स्वच्छ करतो तेव्हा किती सुंदर दिसतं किचन. आणि जेव्हा आपण तिथेच काहीतरी स्वयंपाक वगैरे करतो तेव्हा तेच किचन खूप पसारा वगैरे होतो आणि खूप घाणेरडं दिसतं. आणि जर आपण किचन असं घाणेरडं जर ठेवलं तर मग पुढचं काम करायला सुद्धा आपल्याला कंटाळा येतो, स्वयंपाक करायचा कंटाळा येतो किंवा त्या किचनमध्ये येण्याचं सुद्धा मन करत नाही. आणि त्यामुळं ना आपली बरीचशी कामं रखडून जातात आणि बरंचसं आपलं किचन जे आहे ते घाण होतं. त्यामुळं ना म्हणजे छोट्या छोट्या कामापासूनच सुरुवात करायची. जेव्हा पण आपण किचन यूज करणार तेव्हा पटकन जर आपण किचन नीटनेटकं केलं, फक्त एक कपडा मारायचा, पसारा काढायचा आणि जे काही दोन चार भांडे काढलेले आहेत स्वयंपाकासाठी ते पटकन धुवून ठेवायचे, ज्यामुळं ना पसारा वगैरे होणार नाही किचनमध्ये आणि आपल्याला किचनमध्ये जाणं हे अवघड वाटणार नाही. तर आता इथे क्लिनिंगची सगळी कामं झाल्याच्यानंतर मी लगेच किचनमध्ये आले होते आणि कपडे धुवायचे बाकी होते, निरम्यात घातले होते कपडे. आणि आज ना आम्ही वॉकिंगला गेलो होतो, त्यामुळं ना एक तासभर तर तिथे बाहेरच गेला आमचा, एक पाऊण तास तरी गेला कमीत कमी बाहेरच, त्यामुळं ना थोडासा उशीर झाला होता. तर इथे ना आता माझी कामं वगैरे सगळी झाली क्लिनिंगची आणि कपडे निरम्यात भिजत होती तोपर्यंत मी ते किचनमध्ये आले आणि अगोदर नाश्त्याची तयारी करून घेते. आणि आता घरी फक्त मी आणि अनुष्का दोघीजणीच होतो, बाकी वैभव तर गेला होता, त्याला टिफिन वगैरे दिला होता आणि तो गेला होता शाळेमध्ये भाजी चपाती वगैरे घेऊन. पण आता फक्त नाश्त्याला आम्ही दोघीजणीच होतो आणि दोघींपुरताच नाश्ता करायचा होता. पण बाकीचे जे आता ते कप कपडे धुवायचे जे काम आहे ना ते थोड्या वेळाच्या नंतरच करते, म्हणजे नाश्ता झाल्याच्या नंतर. रोज तर मी नाश्त्याच्या अगोदर सगळी कामं उरकून घेते, पण आज ते बाहेर गेल्यामुळं ना थोडासा उशीर झाला. आणि पण एवढं मात्र की नाश्ता झाल्या झाल्या पटकन मी कपडे धुवून घेणार आणि कपड्याचा ढीग मात्र साठू देणार नाही.
आणि बाहेर वॉकिंगला जास्ती टाईम गेल्यामुळं ना भूक लागली होती, त्यामुळं अगोदर नाश्त्याचं
नाश्त्याचं काम उरकण्याचा प्रयत्न केला मी, कारण की रोज ना मी नाश्त्याच्या अगोदर कपडे वगैरे धुवून घेते, पण आज अगोदर नाश्ता करेन आणि नंतर कपडे वगैरे धुवेन. आणि कधी कधी ना असं कामं कधी मागे पुढे होत असतात, पण ना कामं वेळेवरती झाली पाहिजे याचा मात्र मी प्रयत्न पूर्णपणे करते.
तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.